jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याच्या खबरबातमध्ये. शेवगाव तालुक्यातील बालम टाकळी येथे काल श्री क्षेत्र नारायणदास गड हे सुरू असलेल्या नारायणदास महाराजांच्या 7व्या पुण्यतिथीनिमित्त मठाधिपती महंत बालकदास महाराज यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या 7 दिवसीय अखंड हरिनाम सप्ताहाच्या काल्याच्या कीर्तनात महंत बालकदास महाराज हे बोलत होते. यावेळी अखंड हरिनाम सप्ताहाच्या कालाच्या कीर्तनाला सुकळी, बालम टाकळी, शेकटे बुद्रुक, लाडजळगाव यांसह आदी पंचक्रोशातील भाविक भक्त तसेच टाकळकरी भजन मंडळी, महिला मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सहकार, उद्योग, व्यवसाय, कारखानदारी यात राज्यातच नव्हे तर भारतात राजकीय व्यक्तीच्या कर्मभूमी असलेल्या कोपरगाव तालुक्यातील सुरेगाव कोळपेवाडीचे नाव आता वेगळ्या कारणाने चर्चेत आले आहे. समाजात काही विशिष्ट जमात आणि पोट भरण्याकरिता नंदीबैल घेऊन लोकांची करमणूक करून भिक्षा मागणे व पंचांगाच्या आधारे ज्योतिष भविष्य सांगणे हे अनादी काळापासून अस्तित्वात आहे. धर्मादाय आयुक्त कार्यालयाकडे नोंदणी जजबूत कागदपत्रे घेऊन महाराष्ट्रातील बहुतांश भागात विशेषतः निफाड, पिंपळगाव, वसंत, वणी, दिंडोरी या संपूर्ण सदन भागात जाऊन नाममात्र दरात कुंडली काढून घेतात. नंतर समोरच्या व्यक्तीचा विश्वास संपादन करून त्यांच्या कुंडलीतील दोष सांगून त्यांना तोडगा सांगतात. हा तोडगा सांगण्याच्या नावाखाली काही राशींचे खडे यंत्र देऊन 5,000 पासून ते 15,000 पर्यंत समोरच्या व्यक्तीला मागणी करतात. त्यातून त्यांची लुबाडणूक केली जाते. त्यामुळे प्रामाणिकपणे पारंपरिक व्यवसाय करणाऱ्या व उपासमारीची वेळ आली आहे. सदर लोकांची लूटमार थांबवण्यासाठी व गावाची बदनामी थांबवण्यासाठी अंधश्रद्धा निर्मूलन समिती व स्थानिक राजकीय नेते पुढे काय निर्णय घेतात हा काळच ठरवणार आहे. 22 जानेवारीला अयोध्येत प्रभू श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत होणार आहे. या निमित्ताने देशभर नागरिकांनी दिवाळी साजरी करावी असे आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. त्या अनुषंगाने आपण खासदार या नात्याने संपूर्ण मतदारसंघात नागरिकांना मोफत साखर, डाळ, शिधा वाटपाचा उपक्रम हाती घेतल्याची माहिती खासदार सुजय विखे पाटील यांनी दिली आहे. यावेळी टाकळी ढोकेश्वर या ठिकाणी नागरिकांना मोफत डाळ, साखर, शिधा वाटपाचा कार्यक्रम संपन्न झाला. यामध्ये टाकळी ढोकेश्वर गावातील सर्व रेशनधारक यांना खासदार सुजय विखे पाटील यांच्या शुभ हस्ते किटचे वाटप करण्यात आले.
22 जानेवारीला प्रभू रामचंद्रांच्या प्राणप्रतिष्ठेच्या निमित्तानं खासदार साहेबांनी जे काही साखर आणि डाळीचं वाटप केलं, मी लोकांना एकच सांगू इच्छितो की खासदार साहेबांनी जी विनंती आपल्याला केली, 2 डाळीचे लाडू मारुती मंदिरामध्ये आपल्या टाकळी ढोकेश्वरच्या 22 तारखेला सकाळी सर्व लोकांनी ते प्रसाद म्हणून आणून द्यायचे. त्याचा आपण सर्व गावातील लोकांना वाटप करणार आहे प्रसाद म्हणून, आणि शाळेतील विद्यार्थ्यांना पण त्याचं वाटप करणार आहे, जेणेकरून असाच प्रभू रामचंद्रांच्या जे काही आदर्श होते त्या आदर्शावरती पूर्ण गावाने चालावं.
राहुरी शहरातील नगर मनमाड मार्गावर मुळा नदी पात्रानजीक अग्निशस्त्रासह गांजाची वाहतूक करणाऱ्या दोघांना राहुरी पोलिसांनी अटक केली आहे. आरोपीकडून 1.5 किलो गांजा, गावठी पिस्तूल, 3 जिवंत काडतुसे असा एकूण 1,04,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या पथकाने केली आहे. शेवगाव तालुक्यातील बोदेगाव येथून जाणाऱ्या शेवगाव गेवराई राज्यमार्गालगत असलेल्या महाविद्यालयासमोर गतिरोधक अभावी वाहनाच्या सुसाट वेगामुळे गेल्या 15 दिवसात 2 भीषण अपघात होऊन दोघे जण गंभीर जखमी झाले आहेत. याबाबत बातमी प्रकाशित करता सार्वजनिक बांधकाम विभागाचे सदरील धोकेदायक जागी काल गतिरोधक तयार केल्यामुळे महाविद्यालयासमोर वाहनांच्या गतीला ब्रेक लागला आहे. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातमी. श्रीगोंदा तालुक्यातील अजनुज येथील बिबट्याने केलेल्या हल्ल्यात लक्ष्मी अरुण गायकवाड ही 4 वर्षीय बालिका जागीच ठार झाली आहे. या बालिकेचा जीव वाचवण्यासाठी आईने शर्थीचे प्रयत्न केले पण अपयश आले. ही घटना शुक्रवारी रात्रीच्या सुमारास घडली. बालिका साखर कारखान्याच्या ऊस तोडणी टोळीची अजनुज यांच्या श्रीपाद खिस्ती यांच्या शेतात रावटी होती. शुक्रवारी रात्री 8च्या सुमारास बिबट्याने लक्ष्मीला रावटीतून उचलले. मुलीची आई बिबट्याच्या मागे पळाली. तसेच ऊसाच्या शेताजवळ असलेल्या तरुणांनी धाव घेतली. ऊसात मुलीचा शोध घेतला. दरम्यान शेजारील गव्हाच्या पिकात या बालिकेला सोडून बिबट्या पसार झाला. ती जखमी अवस्थेत होती. तिला तातडीने डॉक्टरांकडे नेण्यात आले. अजनुज येथील डॉक्टर अजित काकडे यांनी या जखमी बालिकेला तपासल्यानंतर श्रीगोंदा येथील ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आले. तेथे वैद्यकीय अधिकारी यांनी बालिकेला मृत घोषित केले. ahmednagar स्थानिक गुन्हे शाखा आणि संगमनेर शहर पोलिसांनी संगमनेरमधील मटका अड्ड्यावर कारवाई केली आहे. शुक्रवारी 6 वेगवेगळ्या ठिकाणी कारवाई करत त्या प्रकरणी संगमनेर शहर पोलिसांना 6 गुन्हे दाखल करण्यात आले. कारवाईमध्ये पोलिसांनी एकूण 11,160 रुपये जप्त केले. पोलीस अधीक्षक राकेश ओला, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई करण्यात आली आहे. जिल्हा परिषदेच्या पाणी पुरवठा विभागात सामाजिक कार्यकर्ते प्रकाश पोटे यांनी जलजीवनाच्या कामाची चौकशी होत नसल्याने तोडफोड केली होती. या घटनेच्या निषेधार्थ सर्व कर्मचारी व अधिकाऱ्यांनी कामबंद आंदोलन करीत निषेध नोंदवला. जिल्हा परिषद मुख्यालयात 2 सशस्त्र पोलीस कर्मचारी देण्याचीही मागणी त्यांनी केली होती. सर्व पंचायत समिती स्तरावरही कामबंद आंदोलन करण्यात आलं आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळवण्याच्या मागणीसाठी चलो मुंबई असा नारा देत मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे यांनी सुरू केलेली पदयात्रा रविवारी पाथर्डी तालुक्यातील मिडसांगवी येथे येत आहे. यात्रेच्या स्वागतासाठी व यात्रेत सहभागी झालेल्या आंदोलकांची व्यवस्था करण्यासाठी मोठी जय्यत तयारी सकल मराठा समाज बांधवांनी केली आहे. यावेळी ठिकठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे.
निस्वार्थी प्रेम करण्याची पाथर्डीची परंपरा आहे, त्यामुळे पाथर्डीकरांची व माझी नाळ जोडली गेली आहे. पारनेरला आई तर पाथर्डीला मावशी समजतो. त्यांचे सुखदुःख हे माझे आहे, म्हणून मी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार असल्याची ग्वाही पारनेरचे आमदार निलेश लंके यांनी दिली आहे. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये इथे थांबत, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.